नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. दाजीचा आणि पूनमताईचा नमस्कार.
दाजीला जायचंय कामाला, त्याच्यामुळं बायकोची गडबड. नवऱ्याला टायमिंगला डबा दिला पाहिजे बनवून. हा.
मग काय?
मग आता तब्येत बरोबर नाही, पण सांगायचं कोणाला? घरातली कामं जी बाया माणसाची आहे तर ती तर करावंच लागणार ना.
सांगायचं गावाला जाऊन.
हा, नाही तसं दाजी करतो बरं का, घरातली सगळी कामं करतो, पण नाही अलीकडे अलीकडे बायकोचं किती दुखलं खुपलं काय जरी झालं तरी दाजीला काय ते म्हणजे असं कळून नाही देत घरातली कामं. आणि त्याच्यात काय झालं, आता दिवाळी आली जवळ,
शॉपिंगला जायला अवसान नाही.
सगळ्यांचीच धावपळ. कोण काय
शॉपिंगला जायला अवसान नाही राहिलं बाबा बहिणीला.
हा, आता कोण काय घरी राही ना, दिवाळी आली, दिवाळीला कपडे, घरात सामान सुमान, दिवाळीला फटाकडी याची तयारी नको होय. त्याच्यामुळं जी ती आपापल्या पद्धतीने धावपळ चालू आहे. तसं दाजी बी आता सध्याच्याला कसं आहे, आवक वाढलेली आहे दाजीला. दाजीचं काय झालंय, जाम होतंय दाजी येऊन आपलं जेवण करायचं आणि झोपायचं. दाजी सध्याच्याला जास्त आवक असल्यामुळं आहे ना काय तकलीफ ज्या दाजीला बी वाढलेली, पण आता सांगायचं कोणाला, आपल्या परपंचासाठी तर करावंच लागणार ना. आणि बायकोची तकलीफ तर ज्यादा आहे माझ्यापेक्षा, पण सांगणार कोणाला, परपंचासाठी जटायचं ही. हा होय.
परपंच.
आणि हा परपंच बघता बघता
परपंचा. नाकात आलं.
हा, आणि कधी दिवस म्हातारपण कधी येईन ती बी कळायचं नाही मग.
आलं का राहिलं?
हा.
आलं का राहिलं?
हा, ती झालंय बुवा. आणि बायकोला तर काय 32-33 वर्षातच म्हातारपण आलंय. हा.
काय मग काय तर.
अजून तर लय लांब दिवस जायच्यात.
काय आताचा जमाना तसा आहे होय भाऊ बहिणींना. आता कुठं माणसं जास्त दिवस टिकतात तेव्हा.
टिकत तर नाहीतच, पण काय
पहिले हातरुणात पडूस तर टिकत होती.
हा, 100-100 वर्ष जगायची, पण आता नाही राव.
पण बरं आहे ना, एका जागेवर पडून राहूस तर आपलं झटकीपट. होय.
खटका खटका.
मग काय.
दाजीला 2-3 टायमाचा डबा द्यावा लागतो भाऊ बहिणींना.
हा, काय होतंय की दुसऱ्या दिवशी आहे ना हॉटेलवर जेवण का दाजी कटाळा, वडापाव आणि मिसळ तीन खाऊन काय खाणार बसून. आणि एवढी काय आपली ऐकत आहे का की मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये जायचं आणि जेवण करायचं आणि पैसे घालायचे. हा आता म्हणजे हाजरी पडायची ती तिकडेच हॉटेलमध्ये घालायची म्हणजे पोर्टेबल नाही ना मग.
आता तुम्ही तर 100 एकर बागायतदार आहे आज दिवसाचा बाग.
आपजे दिसाचं आपजे दिसा असतो 100 एकरचा बागायचा असतो तर कामाला गेला असतो का दाजी? हा नाही वय थार गाडी हिंडला असतो रोज. विचार नसता केला गाडी किती आवरेज देते काय करती. तसं चाललंय बरं का दाजीच्या डोक्यात खटका बसलेला आहे.
हमालीच्या कामावर
हा,
गाडी घ्यायची चाललंय दाजीच्या डोक्यात.
थार गाडी उभा करायची म्हणून
मग ती हडका का दिसना ती?
हाडका का दिसना?
पण नाद करायचा.
नाच करायचं असं चाललंय. ते काय आहे माहिती का, ज्या घरी गेली तरी चालन पण फुगिरी जाऊन द्यायची नाही असं दाजीच्या डोक्यात चाललंय सध्या. होय हा.
बरं 4 दिवस का दाजीने चालवा ना पाचव्या दिवशी वडून का न्यायला
हा
फायनान्स वाल्यांनी.
हा?
फायनान्स वाल्यांनी वडून का नाही ना एक हप्ता भरल्याच्या पुढं.
हा, पण तेवढं 10 8 मी म्हणतो महिनाभर का होईना पण जीवाची आईश म्हैस. हा
पेट्रोलला दाजीला पैसे दाजी घेतल्या कोणाला उभी राहते.
अख्खं वावर इकीन पण नादच पुरा करीन. होय तसं दाजी
राहायला गुंठाभर जागा नाही, वावर आहे का निघाला दाजी.
काय बाबा ना बहीण काय लाख माणसं आहेत ना, काय मग त्यांना जीवाला काय वाटतं काय माहिती. हम्म काय मग जीवाला वाटतंय बाबा ना बहीण.
खरडा करायचा आहे का तुम्हाला?
आता खरड्याचं राहून दे, किती व्हायला काय माहिती. आता टायमिंग होत आलेला आहे. खरडा का व्हायचा आणि काय व्हायचा आणि मग जायचं. आता दिवाळीचं पिढी आणि आवक जास्त चालू होती लवकरच, त्याच्यामुळं दाजीला काय झालंय लवकरच पळावं लागतं इथून, धावपळ करावं लागते. आणि त्यात काय झालंय तुम्ही बघितले दाजीचं काय स्वतःचं व्हिडिओ नसत्यात, अलीकडे अलीकडे सारं दाजीने बंद करून टाकलं.
दाजीने राम राम घातलाय सोशल.
राम राम घातला सोशल मीडियाला.
आणि दाजीचं आणि माझं लय जबरदस्त भांडण आहे दिवाळीच्या मुहूर्तावर.
का भांडण आहे तुम्हाला कळलंच असेल, दिवाळी आली. प्रत्येक बायकोची इच्छा असते की नवऱ्याकडून आपल्या ज्या दिवाळीला अपेक्षा असतात ते पूर्ण झाल्या पाहिजे, असं बायकोचं म्हणणं आहे. याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? हा बरं, काय अपेक्षा असते आणि हे तुम्हाला लगेच डोक्यात येईनच बरं का, तुमच्या लक्षात येईनच. तसं काय दाजी सांगायचं, दाजी काय तोंडाने सांगणार नाही, तुम्हीच ओळखून घ्या कशामुळे भांडण होणार नाही काय होणार आहे.
अजून पोरीला जाता जाता डबा द्यायचा आणि मग तिथून पुढं कामावर जायचं.
जेवायचं तुम्हाला?
जेवण होय, जेवण तर करायचंच आहे, पण चाललंय तुझं चपात्याच आहे म्हणलं थांबा गडीभर.
मला तर गोळ्या सकट खायला दुपार होते. काय जेवणच करत नाही अहो, मला जेवणच हे व्हायना.
लय अलीकडं अलीकडं तब्येत बिघडलेली आहे.
पोटात पोटात आग पडते पण जेवण जात नाही.
आता दाजी मस्त वाटतंय दवाखान्यात घेऊन जावा, पण तशीच रडत पडत तशीच बायको त्या दिवशी दवाखान्यात गेली, तालुक्याला दवाखान्यात गेली, गोळ्या औषधं आणले आणले, पण आता काय आहे, फरक पडन तवा खरं. आता इथून मागं बी आपण दवाखाने भरपूर केलेले आहेत, तर तुम्हाला माहिती आहे, असं काय नाही कोणत्या दवाखान्यात गेलो नाही असं काय नाही. लांब लांब लांबचे दवाखाने केले, पार राहुरी तिकडं इकडं तिकडं. हा, आणि काय होतं की हा एवढे दवाखाने करून जर माणसाला जर काय म्हणतात दुखणं लय बेकार काम, दुखणं नसावं माणसाला.
वेगळी वेगळी दुखणी उद्भवते ती.
ती काय करते आतून खरकतय माणूस.
वरून तर घोड्यावानी दिसतंय.
हा आता मस्त काय आहे, सगळं आहे, काय आहे? आणि बायकोने त्यात सगळा परपंच करून ठेवलाय दाजीसाठी, असं काय नाही काय नाही, सगळं आहे. पण काय आहे, ज्यावेळेस माणसापाशी काय नसेल ना त्यावेळेस माणसाला वाटतं की ही पाहिजे ती पाहिजे ती पाहिजे. आपल्याकडे सगळं आहे, इच्छा नाही राहिली कुठली, तेवढी एकच इच्छा आहे.
बजाज फायनान्स वर गाडी काढायची.
आईला बायकोने ओळखून घेतलं भाऊ.
हा.
हा
तेवढी आल्या जन्मात म्हणलं दाजीला पूर्ण करा, नाही तर काठीवाल्या माणसाला गाडी चालवाय शोभायची नाही.
बायको म्हणते बाबांना बहिण तुम्ही गाडी घेतली त्या गाडीत बसत नाही तर बसणार नाही गाडी. हा हमालीत कांदा उचलून गाडी होत असते का कुठं, होईन का?
मग ती दाजीला आधी कळायला पाहिजे होतं ना, चार बुक शिकला असता.
हा ती बी खरंच आहे.
हा तवा दाजी ह्याच्यात होता फॉर्म मध्ये.
दाजी फॉर्म मध्ये होतो, कंपनीत होतं, काम सोडं राहू, नाही तर आता लय पगार घेतला असता.
हा? हा, चांगला 10-20 लाख.
नाही 10-20 लाखाचं काय का, टिकून जर राहिलो असतो ना, 3 वर्ष कंपनीत होतो ना लग्नाच्या आधी, टिकून जर राहिलं असतं तर आता मी म्हणतो 70-80 लाख रुपये का पण पगार असतोच ना. आपल्या जोडदाराला तेवढा पगार झालेला आहे, मग दाजाला का नसता झाला? हा आणि एक लाईन वेगळीच असते ना मग.
दाजी इथं कुठं डायरेक्ट
मुंबई दिल्लीला.
हा, पुन्हा मुंबईमध्येच असतो.
असा उड्या मारून सशावाने दाजी.
मग आता बायको तिकडं, मी तिकडं. सोशल मीडिया गॅरंटी नव्हती राव, मग असतो किंवा नसतो मी होय मग. हा, चार का बेतडा काय म्हणतात ते, चार खोलीच्या आतमध्ये बायको राहिली असते तिकडे पुण्या मुंबईमध्ये.
आता चार बेताळाच्या बाहेर आहे होय.
नाही, पण आता इकडं हवेशीर जरा. खेड्यापाड्याच्या ठिकाणी कसं असतंय, हं? आणि सिटीत कसं असतंय, कोण कोणाच्या दारात जात नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, कोण कोणाच्या उंबऱ्यात जात नाही. चार त्या खोलीतच आतमध्ये असते, काय असतं ते जीवन सगळं त्याच्यातच. त्याच्यामुळं दाजीला अनुभव आलेला आहे, त्याच्यामुळे दाजीला सिटीत इकडे तिकडे पुन्हा मुंबई जात नाही. काय मुळं त्याच्यामुळं नको बांधून टाकल्यावर आपल्याला लागली सवय इकडे तिकडे हिंडायची, रोज बाहेर इकडे तिकडं. हा, काय भावानं बहिण, खेड्याचं जीवन लय भारी सगळ्यात, तुम्हाला सांगतो.
अर्धे खायचे पण आपली सुखाची खायची.
सुखा समाधानाने खायची. आणि सिटीत राहायचं म्हणजे सोपं नाही, तेवढा खर्च आहे मरणाचा. पगार आहे पण पैसे मिळतात, पण तेवढे खर्च बी ना तिथं. तसं खेड्यात पगार कमी आहेत पण खर्च बी कमी आहेत ना. हा, आणि शिवाय इकडचं वातावरण कसं आहे भारी.
अयो, गळातली मी आता नाही
हा, बस कर, बस कर, बस कर.
हे झालं भाऊ बहिणी, गळाटा झाला थोडा. बळच लागते ते चपाती, हातपाय गळाटे माझं.
जाऊ दे, पोरगी करीन आल्यावर ते तेवढं पीठ राहून दे, मस्त लय चपात्या झाल्या असत्या.
टोपलं भर चपात्या केल्या ते.
हा मग.
ही दिसते ते का? हो का?
हा, दिसतंय.
जवळ या, जवळ आले सगळं काय तिथं
दिसतंय की पुढं गेल्या चपात्या.
टोपलं भरून केल्या ते. एवढं राहिलंय पीठ अजून थोडं राहिलंय.
थोडं राहिलंय पीठ आणि मग जाऊ द्या, काय करीन नंतर आता पोरगी आल्यावर.
पोरगी आल्या करते.
आपलं जेवण पिवण कर, गोळ्या खा आणि आपल्या इथं ताणून दे.
हा, आणि झंपर कोण शिवायचं?
काय लय जीवाची वडवड करणार, काय अर्थ आहे त्याला? हा,
उग मजात राहत नाही, बायको बी हातभार करते म्हणून, नाही तर पडला असता फेस, पडला असता का नसता भाऊ बहिणीनं?
पडला असता काय मज मज बा दाजी जीवाच्या पलीकडे काम करतोय की हमालीची कामं करायची एवढी सोपी आहेत का? हा, सांगा बरं तुमच्या तुम्हाला होऊ दे बाबा. आता सारखे दाजी स्वतःकडे बघा ना, काय चेहरा झालाय, काय लोक नाव ठेवत्यात.
काय चेहऱ्याला बघायचंय, कांद्याला दावायचा रोज चेहरा.
दाढी पिकली, केस पिकले, म्हातारे आणि दिसायला लागला दाजी.
फॅशन शो नाही करायचा दाजीला.
40 वर्षातच झाला, 50 वर्ष आपलं 65 वर्षाचा माणूस दिसायला लागला. काय काय करावा बाबा होईना आता. हं?
चला जेवायचंय बाबा बहीण, आता जेवण करायचंय मस्तपैकी, आपला डबा बांधायचा आहे आणि निघायचं आपलं हळूहळू. सध्याच्याला काय थंडी वाढली, आता पावसाळ्याचं गेलं दिवस.
आता माकडामध्ये तोंड होते.
आता काय माकडा तोंड होत्या, काळे झेर मार तोंड पडते.
आधीच लय गोरी
पोपट्याने आधीच लय गोरी पाणी येतोय, त्याच्यामुळे काय आणि माळाव तर लय देखणी होत्यात.
माळाव तर लय देखणी वाटते. कोळसा तरी बरा.
कोळसा तरी बा.
उगा ती फिल्टर आहे तर इंस्टाग्रामचं म्हणून बरं आहे तर.
बरं आहे म्हणून दिसतंय तसं, नाही तर काय खरं.
नाही तर गोडवाणी दिसतोय तुम्हाला, नाही तर कोळशाच्या खालीच नांदल्यावर दिसलं असतं.
चला बरं का, खरं म्हणजे जायच्या डोक्यात आहे बाईक मध्ये 8 दिवस राहिले दिवाळी आणि दिवाळीला गाडी आणा, चार चाकी थार आणा थार. मी
गप बसा थोडा, नका फुगिऱ्याच्या बाता हाणू.
दिवाळीच्या मारता आणावं का काय राव बाबा बहिणा, बघू हप्त्याचं नेली ओढून तर ओढून महिन्यात, पण हवा होईल ना राव महिन्यात होय.
आम्हाला नाही कुठं हिंडायचं फिरायचं, आम्ही आमच्या घरीच बरं. बघा कालवण केलंय मस्त पैकी.
तुम्हाला आहे ना समोरच्या कॅमेरा दाखवतो मी. का कालवण, चवळीचं कालवण बनवलंय बायकोनी मस्तपैकी, असं लय भारी.
चपाती आहे.
चपात्या टोपलं भर केल्यात.
अजून एवढं पीठ राहिले.
अजून तेवढं राहिले.
आता काय बहिणीला वाटत असेल चारच चपात्या करून त्यांच्यावानी मोकळं व्हायचंय काय ना मला.
नाही बाबा, हो का तुम्हाला काय दाखव का दिसतात का चपात्या काय?
नाकात नळ येत आहे लहान. काय म्हणते त्या लेकी, काय पुरींच्या जीवा ऐकतं का ते? अगं बायानो काय सांगू बायानो, एवढं पुरीला करून घातलं म्हणून ते मला ऐकतं देतात का उग? हा.
कालवणाचा लय वास सुटलाय का भारी.
चवळीचं आहे ते कालवण.
चवळी.
ठीक आहे. लय पातळ नाही केलं, भाकरी नाही म्हणून. बाय, करा आपली चपाती.
बोलण्याच्या नादात.
हा ना. करा.